मराठवाडा विभागीय बैठकीत शत्रुघ्न वाघमारे यांच्या उमेदवारीची केली मागणी. छत्रपती संभाजीनगर येथे आज भीमशक्ती सामाजिक संघटनेची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत नांदेड जिल्हा भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष शत्रुघ्न वाघमारे यांना येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत उमेदवारी देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. शत्रुघ्न वाघमारे हे गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक चळवळीत अग्रेसर असून सर्वसामान्य जनतेची त्यांनी कामे केली आहेत. त्यांच्या कार्याला अधिक बळकटी मिळावी. येणारी विधानसभा निवडणूक ते लढविण्याच्या तयारीत आहेत. देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघ राखीव जागेतून इच्छुक उमेदवार शत्रुघ्न जळबा वाघमारे यांना काँग्रेस पक्षाने उमेदवारी द्यावी अशी मागणी करण्यासाठी नांदेड जिल्हा भीमशक्ती सामाजिक संघटनेचे शिवराज गायकवाड, परभणीचे नेते चक्रवर्ती वाघमारे, सुरेश हाटकर, संजय कौठेकर, आकाश कांबळे, संजय महाराज किरजवळेकर, DA Dhawale Patodekar, Dipke Prakash, Milind Lokare इत्यादी भीमशक्तीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष रिपोर्ट, Mind Light media, Chhatrapati Sambhajinagar.